नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पंकजा मुंडे यांचा पुन्हा एकदा ताफा अडवण्यात आलाय आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्या. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. हा व्हिडिओ आहे पंकजा मुंडे यांच्या ताफ्याचा. बीड लोकसभा मतदारसंघामध्ये आता मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद बघायला मिळतोय. मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद इतक्या विकोपाला जातोय की जे अधिकारी वर्ग आहे त्यांच्या देखील जातीचा उल्लेख काही ठिकाणी आढळतोय. तशा पद्धतीच्या पोस्ट, तशा पद्धतीचे फोटोज हे सध्या व्हायरल होत आहेत. तर म्हणजे बीड लोकसभा किंवा बीड जिल्हा आणि बीड जिल्ह्याचं राजकारण हे नेहमीच जातीय समीकरणांवरती अवलंबून राहिलेलं आहे. याआधी देखील माधव पॅटर्नला सुरुवात करणारे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या नेतृत्वात भाजपने बीड जिल्ह्यातूनच बळकटी मिळवली आणि त्याच बीड जिल्ह्यात ज्यावेळेस स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं अपघाती निधन झालं आणि त्यानंतरच्या रिक्त जागेवरती प्रीतम मुंडे यांना खासदार म्हणून निवडून देण्यात आलं, त्यावेळेसची त्यांची लीड ही विक्रमी होती. परंतु त्यानंतर आता प्रीतम मुंडे यांना तिकीट नाकारून पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेचं तिकीट देण्यात आलं आणि त्या दरम्यान आता धनंजय मुंडे हे देखील पंकजा मुंडे यांच्या सोबतच आहेत. परंतु मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद आता रंगताना दिसतोय आणि त्यातच बीड लोकसभा मतदारसंघात ज्या वेळेस पंकजा मुंडे यांचे दौरे नियोजित झालेले आहेत, त्या दौऱ्याच्या निमित्ताने त्या बाहेर पडत आहेत, अशा वेळेस त्यांच्या दौऱ्यांना, त्यांच्या ताफ्याला विरोध हा काही ठिकाणी बघायला मिळतोय. मंडळी, ही दृश्य जी आपण पाहिली आहे ती बीड लोकसभा मतदारसंघातील माजलगाव या तालुक्यातील लवळ लवळ नावाचं हे गाव आहे आणि ह्या गावामधली ही दृश्य असल्याचं सांगितलं जात आहे. पंकजा मुंडे यांच्या ताफ्याच्या समोर एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देण्यात आल्याचं देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तर मंडळी, बीड लोकसभा मतदारसंघात आता पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग बाप्पा सोनवणे हे उमेदवार आहेत. जातीय समीकरण इथंही आहे. दोन हजार चोवीस लोकसभा मतदानामध्ये, निवडणुकीमध्ये या समीकरणाचा मोठा प्रभाव हा दिसण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे यांच्या ताफ्याच्या समोर ही निदर्शनं देण्यात आलेली आहे आणि पंकजा मुंडे यांचा विरोध हा एका प्रकारे दिसून येतो आहे. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.